हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव आहे माधुरी लाईफस्टाईल ब्लॉग. तर आज आहे सव्वीस तारीख आणि मी सर्वात पहिला जे काम करून आले ते म्हणजे मतदान करून. आणि आज सव्वीस तारीख म्हटल्यानंतर आज आहे माझ्या लग्नाचा वाढदिवस. माझ्या लग्नाला आज नऊ वर्ष पूर्ण झाले आहेत आणि मी सकाळपासून खूप माझं मूड ऑफ आहे. तर त्याचं कारण असं आहे की आम मी अंघोळ करून जशी बाहेर गेली होती, कारण मी डोकं धुतलेलं होतं. डोकं धुवून मी जर उन्हामध्ये गेली तर मला लगेच ऊन लागतं. तर इथे तसंच झालं की मला पूर्ण ऊन लागलं आणि माझं डोकं दुखायला लागलं. त्यामुळे पण माझं मूड नव्हतं. आणि त्याचं मेन एक कारणसुद्धा होतं की आमच्या जाऊबाई कालपासून हे मतदान असल्यामुळे बंदोबस्त लागलेला होता त्यांचा. तर त्या बंदोबस्तमध्ये एवढ्या बिझी होत्या की त्यांनी मला साधं फोन करून विशसुद्धा केलं नाही. त्यामुळे माझा पूर्ण मूड गेला होता. तर आज मी सकाळपासून ब्लॉग शूटच केला नव्हता. त्याच्या आधीचे ब्लॉग जे आहेत ते अजून बाकीच आहेत, मी नंतर टाकणारच आहे. म्हणजे मी ते शूट करून ठेवलेले आहेत, एडिट करायला वेळ मिळत ते सुद्धा एडिट करून मी नंतर टाकणारच आहेत. आता संध्याकाळचे पाच वाजले आणि मी आता शूट करतो, कारण माझा अजिबात म्हणजे अजिबातच मूड नव्हता. एकतर आमच्या इथे आहे लग्न, ते म्हणजे माझ्या मुलाचं लग्न आहे, माझ्या जेठाच्या मुलाचं लग्न. तर इथे माझ्या आईने केलेला होता ऐर आणि माझ्या मावशीने. आणि हे ऐर जे आहे मला लवकर यायला पाहिजेत होते, तर याची डिलिव्हरी जी आहे साड्यांची खूप लेट झाली, त्यामुळे यांच्यावरचे ब्लाऊजसुद्धा शिवून झालेले नाही. त्यामुळे अजूनही फार डोकं खराब झालं माझं. <laughs> तर आता ती साडी आली आणि मी चेक करते व्यवस्थित आली की नाही. तर खरं सांगू का, हे नेटची साडी पण खूप छान आली. आणि जी ती दुसरी साडी आहे जांभळ्या कलरची, खूप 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 म्हणजे खूप छान आल्या माझ्या दोन्ही पण साड्या. पण आता काय करणार, एकदम वेळेवर आल्या. माझ्याकडे परवाच लग्न आहे, म्हणजे आजची सव्वीस तारीख आहे आणि अठ्ठावीस तारखेला लग्न आहे. आणि माझ्याकडे पण एवढा वेळ नाही आहे की मी बाहेर जाऊन ब्लाऊजवाल्याकडे टाकेल की काय करेल. तर मग मी एक फंडा केला की हे जे साडी आहे नेटची, या साडीवरचं तुम्ही ब्लाऊज शिवलं नाही. हे जो ऐर आहे तो माझ्या आईने घेतलेला आणि हा जो आहे माझ्या मावशीने घेतलेला. आणि दोन्ही साड्या मला खूप आवडलेल्या. तर मी इथे बघतसुद्धा आहे की माझ्या अंगावर कशा दिसत आहेत, छान दिसत होत्या.
पटकन त्यामधला ब्लाऊज पीस जो आहे तो काढून घेतला.
मग आता म्हटलं काय करायचं, तर मग मीच काय केलं, कारण की मी ब्लाऊज शिवते म्हटल्यानंतर मग मी लगेच माझे कामं वगैरे आवरून, हे ब्लाऊज जे आहे फक्त मी एका तासामध्ये शिवून काढलं, पटापट पटापट पटापट.
या पिंक साडीवरचंच मी ब्लाऊज शिवलं. तर आता तुम्हाला पुढे दिसेलच मी ते कसं शिवलं. आणि
फक्त म्हणजे प्रिन्स कट शिवायचं होतं आणि बिना स्लीवचं शिवायचं होतं, त्यामुळे मला फारसा वेळ लागला नाही. ते आता तुम्हाला पुढे दिसेलच. जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील माझे तर प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करत जा, म्हणजे आम्हाला पण खूप छान वाटेल. म्हणजे आमची मेहनत रंग राहील त्यावेळेसच रंग येते ज्यावेळेस तुम्ही आमच्या मेहनतला एक लाईक द्याल. तुला सर्दी झाली का?
हो.
मग आता माझं डोकं खा,
का
हो खाऊन घे, म्हणजे मग तुला बरं वाटेल.
तळून दे भेजा. भेजा तळून दे.
आ
भेजा फ्राय करून दे मला.
माझा भेजा फ्राय करून देऊ? माझा भेजा खाता का तुम्ही?
हो.
तर इथे मी बनवत आहे माझ्या मुलीसाठी अंड्याची चपाती आणि ही माझ्या बहिणीची मुलगी इथे माझं हिंदी अर्ध मराठी करून करून इथे माझं डोकंसुद्धा खूप खात होती. हो, तुझी चाय शिजली. बाप रे, कितनी गोरी दिख रही मैं यहाँ पे ब्राइटनिंग बढ़ाने के बाद, है ना?
मैं भी गोरी दिख रही देखो,
किती गोरं दिसते. एक मिनिट आता
मैं तो आपसे भी गोरी दिख रही.
असं वाटत आहे यार, कितनी गोरी गोरी चिकनी हो गई.
चिकनी दिख रही, चिकनी दिख रही.
चिकनी चमेली. आज मला ब्लाऊज शिवायचं आहे म्हणून मी माझे स्वयंपाकाचे जे काम आहे ते पटापट आवरून घेत होती, कारण की जे स्वयंपाक आहे आज तुम्हाला करावा लागणार होता, कारण की घरी कोणीच नव्हतं. जाऊबाईसुद्धा जे आज येणार होत्या, कालपासून गेल्या आणि आज येणार आहेत. तर इथे माझ्या बिट्टूसाठी डाळ लावून ठेवली आणि आमच्या सर्वांसाठी बनणार होती आज खिचडी. आज म्हटलं सर्व खिचडीच बनवते सर्वांसाठी.
सब्जी करत आहे मी आता.
खुशी म्हणते मला पण ब्लॉगिंग करायची आहे. हा बोल खुशी. खुशी म्हणत होती माझी मावशी काय का खुशी,
काय नाही,
माझी मावशी भाजी करत आहे आणि मी पीठ मळवत आहे असं बोलत होती खुशी. तर खुशीला म्हटलं हिमांशू आणि बिट्टू आहे त्यांच्यासाठी तू जरा दोन चपात्यांचं पीठ मळव, मी खिचडी बनवते आणि बिट्टूसाठी डाळ लावते. तर आता खिचडीची तयारी चाललेली आहे. अच्छा, मुझे कॉफी करत थी, मला कॉफी करत होती ती. मी म्हणते ना, हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आता मी करत आहे इथे खिचडीची तयारी आणि खुशी मळवत आहे इथे पीठ. ऐसा बोलना था ना तुझे, है ना?
मावशी करत आहे भाजी आणि पीठ मळत आहे.
अच्छा, आणि खिचडीसाठी घेतलेले आहेत आलू बटाटे, सॉरी फ्लावर बटाटे, इथे तांदूळ तेल काढून ठेवलंय.
तसेच आदमी
जब से हुई है शादी तब से रुला रही हूँ,
सर्दी तब से आई है घर में बर्बादी है बर्बादी.
बस रो रही हूँ. ओहो. आणि ही माझी मुलगी केसांचा मलिंगा घेऊन फिरती आहे.
मलिंगा की पावर.
ही बघा,
मलिंगा.
ये मलिंगा. हाय करो,
हाय बाय, लाइक करो, सब्सक्राइब करो,
लाइक करो, सब्सक्राइब करो, बाय.
बाय.
अभी मैं खेलती हूँ, मैं भी खेलती हूँ.
मैं खेलती भी.
अच्छा है आपका फोन बिना फिल्टर के चलता है.
तो ऐसे पैसे खर्च किए क्या मैंने मोबाइल पे?
अभी इधर तेल डल रहा है. तेल डालने के बाद थोड़ा सा अच्छे से तेल को होने देंगे, फिर इसके बाद कांदा डालेंगे. ये कांदे रखे, टमाटो रखे, इधर ये मसाला पीस रही हूँ. तो तेल हो रहा है मध्य आंच में.
अशा त्या फोन व्हिडिओच्या नादात पाडून टाकलं माझा फोन.
ये देखो कम आंच में रखा है और अभी हमारी मौसी कांदे डाल रही है.
रहने दे बाई तो तुझी.
देखो अभी जीरा डाला है, अभी कांदे डालेगी मेरी मौसी. देखो अभी कांदे डाल दिए, कांदे अच्छे से मेरी मौसी होने देगी.
सर्व कामं आवरले आणि पटकन जे आहे ब्लाऊजची कटिंग केली. कटिंग केल्यानंतर लगेच आली मशीनवर. मशीनवरती ब्लाऊज शिवतच आहे. बघू शकताय तुम्ही, वेगळा शिवलेला आहे मी याचा, किती सुंदर दिसत आहे. आता जो टायमिंग झालेला आहे तो आता दहा वाजलेले आहेत. तर म्हटलं एका तासात झालं तर ठीक, कारण जाऊबाईला पण यायला वेळ होता. म्हटलं तेवढ्याच वेळात माझं ब्लाऊज पण शिवून होते. तसं पण आम्ही बारा साडेबारा वाजेपर्यंत झोपतच नाही आणि ब्लाऊज होईल तोपर्यंत होईल म्हटलं. आज तुम्हाला कुठलं सेलिब्रेशन दिसत नसेल, कारण की आज माझी जराही इच्छा नव्हती. त्यामुळे मी मिस्टरांना म्हटलं अजिबात केक वगैरे काही आणू नका, कारण माझी इच्छाच नाही आहे. तर माझी इच्छा नाही म्हटल्यानंतर काही आपण केक वगैरे कट करू कोण नाही. ते बोलले ठीक आहे. परवाचं लग्न आहे, परवा म्हणजे संडेला लग्न आहे. तर मग मी आतापासूनच मेहंदी काढत आहे. आज आहे फ्रायडे म्हणून म्हणजे रंगली पाहिजे, त्यासाठी मी आजपासूनच काढत आहे. तर इथे जाऊबाई जेवणसुद्धा करत होत्या, माझी मुलगी पण होती. माझी मुलगी थोडासा मोबाईल बघत होती आणि मस्ती पण करत होती आणि आमच्या खूप गोष्टी गप्पा चाललेल्या होत्या. जाऊबाई ते पण सांगत होत्या, मी इतकी दमली इतकी दमली, माझी झोप नाही झाली, हे नाही झालं, ते नाही झालं. तर त्या सर्व गोष्टी ते आम्हाला सांगत होत्या. मी ते हसून हसून एन्जॉय करत होतो खूप सारं. मग मी त्यांच्यावर खूप रागावलीसुद्धा किंवा तुम्ही मला विश नाही केलं, त्यामुळे माझं जराही मूड नव्हतं. पण त्या बोलल्या तू काहीच नाही केलं का? मी म्हटलं नाही, मी काही सेलिब्रेशन वगैरे काही केलं नाही, कारण की तुम्ही मला विश नाही केला आणि माझं जराही मूड नव्हतं. तर इथे अशाच गोष्टी गप्पा चालू होत्या आणि मी माझ्या हातावर आपली मेहंदी चालू होती. मेहंदी येत नाही पण काहीतरी काहीतरी काढत राहायचं आपलं, पण फारशी मेहंदी मला येत नाही, जशी तशी येते ती काढत राह.